नमस्कार माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणीला. आणि मैत्रिणी आता दुपारचे वाजलेले आहे ते दोन आणि मी आलेले आहे शेतामध्ये. तर हे बघा आपले आहे ते डोंगळे, कांद्याचे डोंगळे लावलेले आहे आणि ते डोंगळे खुरपण्यासाठी बाळूबाई मी आम्ही दोघी जणी आलेलो आहे. आणि आता एकदम उन्हाचा जास्त तडाखा झालेला आहे आणि म्हटलं चला आता जेवून घ्यावा निवांत. आम्ही आता इथं आपलं झाड आहे लिंबाचं आणि लिंबाच्या सावलीखाली जेवणार आहे. तर हे बघा आपले हे डोंगळे खुरपितोय आज आम्ही, त्या निमित्ताने आलेलो आहे. हे बघा आता मी चाललेले आहे आपली घमेले घेऊन, त्याच्यात डबे आहेत दोघींचे पण. आणि म्हटलं चला आता दुपार झालेली आहे, निवांत आपल्या झाडाखाली बसून जेवावं. तर हे बघा असं मस्तपैकी लिंबाचं झाड आहे एकदम मोठं आपल्या शेताच्या कडेला. आणि बाळूबाईचं इकडं काय चाललेलं आहे, काय करते बाळूबाई? तामट तोडी ती आता, कारण म्हटलं चल आण भेटली का लाल लाल. हा, कारण आता आपले टोमॅटोचा बाग देखील पिकायला लागलेला आहे. हे बघा आपलं इथं कांद्याचे डोंगळे आणि डोंगळ्याच्या लगतच इथं आपलं हे टोमॅटो लावलेले आहे आणि टोमॅटो जरा जरा पिकायला लागले ते. हे बघा म्हटलं आण आपल्याला तोंडी लावायला खायला होती. तर हे बघा इथं पण थोडीशी पिकलेली दिसतात, आता लागलेतच पिकायला मस्तपैकी. मैत्रिणी आपल्या शेतामध्ये काही ना काही लावलं जातं. हे बघा इथं थोडीशी मिरच्याची झाड लावलेली कडनी, तर हे बघा मिरच्या पण लागल्या ते मस्तपैकी. तर चाललंय असं आमचं काम, कारण शेतामध्ये काही ना काही मैत्रिणी थोडाफार भाजीपाला केला ना आपल्याला खायसाठी कामाला येतो. तर म्हटलं चल, आणि इकडं कांदे पण आहे ते बळबाई एक दोन मोठाले कांदे पण बघू ना चल ना तोंडी लावाय होती ना आपल्याला. कांदे काय मैत्रीण अजून मोठे जरा झाले नाही, पण थोडे थोडे बोरी साईजचे झाले ते आपल्याला तोंडी लावण्यासाठी. बघा मी एक दोन उक उपटते. तर हे बघा असं एवढले झालेत आपले कांदे, अजून काय मोठे नाही झाले. चला कांद्याची पात करायला नेण्यासाठी होणारे आपले कांदे थोडेसे संध्याकाळी जाताना आम्ही उपटून नेणार आहे. तर अजून थोडंसं उपटते मी एक दोन, दोघींसाठी दोन, तर बासे होते एवढे दोन कांदे उपटलेत. चला मैत्रिणी जेवण करण्यासाठी निवांत बसतोय आता आम्ही जेवायला. आणि हे बघा आपल्या शेताच्या खाली अगदी ह्या बांधाच्या खाली हिरवी गार मका आहे मस्तपैकी. तर ही मका काय आपली नाही मैत्रिणी, आपल्या शेजारच्याची आहेत, आपल्या बांधभावाची मका आहे, आपली नाही, पण चांगली मस्त झालेली मका हिरवी गार. तर चला आता आम्ही घेतो जेवण. तर चला मैत्रिणी हे बघा आम्ही बसलेलो आहे जेवायला, आमच्या दोघींचीच पंगत पडलेली आहे का नाही बाळूबाई?
हा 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 दोघीचे दोघीचे मस्त वावरातला कांदा, लसूण, टमाटर, हा टमॅटो, लसणाची पात.
तर मस्तपैकी लसूण पण आणलाय का तू? बघू दे आई, लसूण पण आणलाय. हे बघा शेतामध्ये आपल्या लसूण पण आहे.
तोंडी लावायला छान वाटतं.
तर मस्तपैकी लसूण पण बाळूबाईनं उपटून आणलेला आहे. बघा हा लसूण आहे आणि कांदा सोलती, टोमॅटो एकदम ताजा ताजा आहे.
हम्म तोंडी लावायला.
बघा शेतातच बसले आपल्या टोमॅटोच्या. बाळूबाई काय काय भाज्या आहे आपल्या सांग.
मेथीची भाजी, भेंडी, गवार.
हम्म तर इथं मेथीची भाजी मी आणली, मग बाळूबाईची आहे भेंडी आणि गवार आहे ना.
हम्म
आणि इकडं मैत्रीण आणलेला आहे घोसाळ्याचा ठेचा बनवलाय बाळूबाई.
हम्म.
आणि भाकरी चपाती आणि निवांत मस्त मस्त छान छान असं तोंडी लावायला आहे मैत्रीण. आज लोणचं मीच आहे बाळूबाई.
लोणचं नाही आज.
म्हटलं चला शेतात जायचंय, आंबट आंबट आपले टोमॅटो आहेच म्हणून काही लोणचं आणलं नाही.
हम्म.
आता हे जेवढं काय आहे एवढ्यामध्ये तू तर पार एक मिरची पण आणली बाई, हिरवी गार.
हा, हिरवी कवळी.
खातूच का बाई, कवळी <laughs> कवळी मिरची म्हणती.
ते काही आणल्यात ना कवळ्या मिरच्या.
आणल्या दोन तीन आणल्यात बाळूबाईने. बघा एक शेतकऱ्याचा मैत्रीण एक असा फायदा आहे, अगदी शेतातलं ताजं ताजं उपटायचं, धुवायचं धायचं आणि खायचं मस्तपैकी.
कवळ्या मिरच्या खायला. हा. ताजं ताजं आणि खायचं.
तर हे बघा निवांत आम्ही बसलेलो आहे आपल्या लिंबाच्या सावलीखाली. तर या मैत्रिणी जेवायला शेतकऱ्याला एवढाच एक आनंद भारी आहे का नाही, असं वावरात बसून निवांत झाडाखाली जेवायचं.
हा.
तर बाय मैत्रिणींनो, तर जेवण झाल्यावर आपण पुढचं काय काय अजून काम करणार आहे ते मैत्रीण दाखवते.
गारवा उन्हाळ्यात.
सकाळी आलो आणि पटकन घाई घाई लागलो का नाही का आम्हाला, तर व्हिडिओ घ्यायला काही जमलं नाही.
हम्म.
आता निवांत म्हटलं चला दुपारची एक तासभर सुट्टी असते आहे की नाही बाळूबाई, तर बसले हां म्हटलं चला आता मग त्यावेळेसच आपण छोटासा एक व्हिडिओ काढू.
हम्म. तासभर सुट्टी.
तर बाय मैत्रिणी पुढच्या वेळेस भेटू जरा जेवण झाल्यानंतर. कसं काय जेवण झालं बाळूबाई आपलं?
छान झालं.
छानपैकी जेवण झालं. आणि जेवण झाल्यानंतर आता आम्ही एवढा एक वाफा खुरपीत आलो आहे ना, आणि जवळजवळ झालंय आता थोडासाच वाफा राहिलाय, म्हणजे आता आम्ही निघालेलो आहे घरी.
हम्म.
एवढा थोडासा खुरपून झाल्यावर आणि याच्यामध्ये थोडी थोडी मैत्रिणी मेथीची भाजी कोथिंबीर टाकली आहे ना,
हा, कोथिंबीर.
बघू दे ताजी लसलशीत कोथिंबीर आता घरी घेऊन जाऊ.
हम्म.
बघू दे छान आहे ना. तर अशी मस्तपैकी कोथिंबीर बाळूबाई थोडीशी घेऊ उपटून आणि एवढा आता वाफा पटपट खुरपून घेऊ.
हम्म. हम्म.
आणि आता जवळजवळ झालायचे मग जायचंय मैत्रिणी घरी. तर थोडीशी कोथिंबीर आहे तर म्हटलं घ्यावं आपल्याला भाजीसाठी. तर मैत्रिणी त्या वाफ्यामध्ये इकडं ह्या वाफ्यात कोथिंबीर टाकलेली आहे बघा, अशी छोटी छोटी कोथिंबीर आहे. आणि इकडच्या डेंगळ्याच्या वाफ्यात टाकलेली आहे मेथीची भाजी. हे बघा अशी साईडनी अगदी आपल्याला थोडी थोडी कसं आहे मैत्रिणी शेतचा कसा आणि बाळूबाई काय पसा पसा आपण असं म्हणतो, एक म्हण आहे आपली गावठी, हा पसा पसा.
हा. त्याचा कसा.
तर थोडं थोडं आपण शेताच्या वावराच्या कडमेरने टाकलं ना मैत्रीण, अगदी आपल्याला खायला भाजीपाला होतो आहे की नाही बाळूबाई.
हम्म, ताजा ताजा.
तर चला आता पुढं गेल्यावर थोडेसे कांद्याची पात उपटणार आहे आणि ती घेऊन आम्ही जाणार आहे घरी. तर घरी गेल्यावर थोडंफार काय काम आहे ते करणार आहे, कारण आता आमचं इकडं लवकर उरकलेलं आहे एवढ्या वाफ्यातलं गावात काढायचं मैत्रीण. आणि हे बघा इकडं आहेत आपले कांदे. तर मंडळी तेव्हा त्याकडं आपण टोमॅटोच्या शेजारी डेंगळं खुरपून आलोय आणि हे एक आपलं कांद्याचं शेत आहे आणि त्यानंतर हे दोन आहेत पुढची. तर बाळूबाईला म्हटलं थोडंसं भाजीसाठी कांदे उपट, जो जो मोठा झालाय ना बाळूबाई तो उपट, म्हणजे भाजी होईन आणि कांदा खायला होईन. आणि त्यानंतर मैत्रीण हे बघा आपलं इकडं कांद्याच्या लगतच आहे बिजलीचं शेत. तर दोन तीन दिवस झाले बिजलीची फुलं पण तोडून झालेत आणि इतकं सारं मैत्रीण ऊन आहे, उन्हामुळे हे बघा आपले कांदे देखील सुकल्यासारखे वाटतात, फार पातीनं अशा माना टाकल्यावाने वाटतात ते. कारण आत्ताच एवढं सारं ऊन आहे मैत्रीण, तर अजून चैत्र वैशाख कसा जायचा काय माहीत बाबा. हे बघा असे आपले बिजलीचं हे वावर आहे मैत्रीण, पूर्ण असा लांबपर्यंत एवढा पट्टा आहे आपला बिजलीच्या शेताचा पण.
आणि कांद्याच्या आणि बिजलीच्या मध्ये बघा सगळ्या मोहऱ्या उगल्या ते थाप. आता ही पिवळी पिवळी जी काय आहे ना साईडनी कडकडनी ही सगळी मोहरी आहे. तर एकदा मैत्रीण आपले कांदे सगळे खुरपून झाल्यात, पण पुन्हा परत गवत झालं, एकदा परत उपटताना यावं लागणार आहे. तर असं आहे आपलं शेत मैत्रीण. तर चला आता घरी पण गेल्यावर थोडंफार बाकीचं काम करायचं आहे. तर बाळूबाईचं झालंय कांदा उपटून, बास होईन तेवढ्याची होईन भाजी. तर मैत्रीण निघतो आम्ही घरी आता. चालणार गेला
हे बघ करू ना. वहिनी झाली का नाही कांदा? कोणती भाजी खुडीता?
तो कांद्याची पात उपटली ना, माई शापूची भाजी आहे बघ.
हा. हा, ताजी ताजी वावरातली.
<laughs> एवढी मी पण शापूची भाजी आता, कारण गेल्या वर्षी थोडंफार याच्या आधी भाजीचा एक वाफा टाकला होता ना, त्याचं थोडं थोडं बी पडलेलं आहे आणि उगले.
हा. हा.
म्हणजे चला आपल्याला भाजीसाठी येईल उपयोगाला. तर मैत्रिणी चाललंय बघ अशा सगळ्या आपल्या शेतात आल्या भाज्या जमा करून न्यायच्या.
हा.
चला आता बास होईन एवढं.
हम्म.
खालच्या शेतातून आलो मैत्रीण आम्ही घरी, आणि घरी आल्यावर आपलं घासात काय काम चाललेलं आहे, काय करतोय बाळूबाई आपण?
मिरच्या तोडतोय, लाल मिरच्या.
तर हा, तर घासामध्ये काय काय झाड आहे अशी थोडीशी, आणि त्यांना आहेत अशा लाल मिरच्या मैत्रीण. आता ते झाडं पार हे झालेली आहे बघा, संपत आलेले आहे मिरच्या त्यांच्या. पण चाललंय आपलं कसं खायचं काम होते. अशा हिरव्या मिरच्या आहे बघा, हिरव्या काही काही पिकलेल्या. तर हे बघा ह्या टापामध्ये आम्ही एवढ्या तोडले. तर चाललंय आमच्या दोघींचं काम. तर आता ह्या मिरच्या पण तोडून झाल्या, कारण खायापुरती थोडीशी झाड लावेली का नाही बाळूबाई थोडीशी, तर एवढ्या अशा मिरच्या तोडल्यात. आणि त्यानंतर आम्ही पुढं काय करणार आहे तर बाळूबाई पुढं थोडीशी आपल्याला हळद काढायची बरं का.
हा.
तर आता झाल्यातच आपल्या मिरच्या तोडून. तर मैत्रिणी काल पण हळद काढली मी, पण राहिली आहे थोडीशी काढायची. तर म्हटलं चला आता आहे थोडासा टाईम. तर आजच्या आज आम्ही भरपूर सारं काम उरकलेलं आहे मैत्रिणी. तर हे बघा आपली इथे लिंबुण्यांची दोन झाडं आहेत, हे एक मोठं झाड आहे आणि इकडं छोटं. आणि हे बघा इथं हळदी आहे मैत्रिणी. तर ही अशी हळदी आहे, आम्ही आता काढून घेतो. आणि हे बघा त्या टपामध्ये दिसतंय ना तिकडं सारं, तर ती हळद मी काल काढून ठेवलेली आहे आणि आज एवढी काढायची राहिली तर एवढी आम्ही आता काढून घेणार आहे. तर हे बघा एवढी सारी आपली हळद निघालेली ह्या टपामधली, पूर्ण एक मोठं टब भर भरले आणि एवढी आता काढून घेतो. तर मैत्रीण हे बघा सगळं वाळलेलं आहे आपले हळदीची झाडं, कारण जो काही रस असतो ना ह्या देठामध्ये तो पूर्ण आपल्या हळदीत उतरलेला आहे. आणि हे बघा अशी उपटून घेऊन पिकवण्याची खांडून घ्यायची. बघा किती मोठी मोठी पाडं निघत आहे.
बघा मैत्रिणींनो, किती भारी आपली हळद आहे.
हा.
ते काय आपले आल्याची बेट असतात ना मैत्रिणींनो, अशीच हे बघा हळदीची बेट निघते.
हा.
आता पूर्ण ते घमेले एक भरले, आता ह्या घमेले एक भरवायचे. तर हे बघा अशी मस्त पैकी हळद निघते मैत्रिणींनो. आणि हळद चांगली का नाही वाळूबाई?
हा वहिनी.
पिवळी धमक हळद आहे
हा, चांगली हळद, पिवळी दमक हळद आहे घरची.
घरची हळद आहे ना मैत्रिणींनो, काही त्याच्यात केमिकल मिक्स नसतं, काय नसतं.
हा.
ही हा हळद पावडर अगदी आपल्याला वापरायला भारी असते. आणि पर ह्याच्यापासून तर हळद किती गुणकारी आहे का ग बाळूबाई?
हा, गुणकारी चांगली.
मग किती सारे आजारांना आपल्याला पर साधं सर्दी खोकला मैत्रीण झाला तर आपण हळद पावडर टाकून काढा करून पितो का नाही बघा.
हा, काढा करून पितो, परत काही लागल्यावर हळद मीठ लावितो.
हा, तर असं कुठं मुक्का मार लागला तर त्याच्यावर हळद उगळून लावली तर ते गुणकारी आहे. आणि देवाधर्मात देखील हळदीला किती सारा मान आहे का नाही?
हम्म. हा,
तर अशी ही गुणकारी हळद आहे मैत्रिणींनो. आपल्या अंगणात आहे का नाही मैत्रिणींनो, थोडी जरी अशी तुम्ही बेटाडल जर हे लावली ना तर खरंच भारी आहे. तर प्रत्येकाने अशी दरवर्षी थोडी थोडी चार दोन जरी बेट लावली ना, आपल्या अगदी घरच्या घरी ही हळद होती. तर ही हळदीची सगळी पावडर कशी करायची तर मी याची प्रोसिजर कशा पद्धतीने करते एखाद्या व्हिडिओमध्ये मैत्रिणी मी दाखवेन. तर कसं वाटलं आमचं आजचं काम सांगा मैत्रिणी.
हो.
हे बघा जमिनीत गाडलेली असते अगदी बटाट्यावानी अशी उकरून काढावं लागत. तर हे बघा अशी आता मी सगळी हळद काढून घेणार आहे. आणि हे काल एवढं गम्याला काढलेलं आहे.
हा.
तर बाय मैत्रिणींनो, असंच आपण भेटूया वेगवेगळ्या व्हिडिओ सोबत.
Bye bye.
आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय सगळ्यांना.
Bye bye.